Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरात खाजगी लेआउटमध्ये कोणतेही घर किंवा रहिवासी वस्ती नसताना पूर्णपणे मोकळ्या जागेत विद्युत संच मांडणीचे काम NSC या शासकीय योजनेत करून जवळपास 15 लाखांचा निधी वापरल्याच्या निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विवेक सोनवणे यांच्या नेतृत्वात महावितरण कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
आज मुक्ताईनगर महावितरण विभागाअंतर्गत संबंधित कार्यकारी जे प्रभारी कार्यकारी अभियंता आहे यांनी मुक्ताईनगर शहरात एक खाजगी लेआउट होता. खाजगी लेआउटचं काम खाजगी लेआउट मालकाने पूर्ण केलेलं होतं. त्या खाजगी लेआउटमध्ये जे विद्युत संच मांडणीचं काम असते त्या कामासाठी या प्रभारी कार्यकारी अभियंत्यांनी शासकीय योजनेतून म्हणजे महावितरणकडून 15 लाख रुपये घेऊन त्या विद्युत संच मांडणीसाठी पैसे काढले. संबंधित लेआउटचा मालक हा त्याच्या कामासाठी पैसे खर्च करण्यास तयार होता. त्याने विद्युत संच मांडणीचं पूर्ण काम केलेलं होतं आधी, पण त्याच्यानंतर याने शासकीय योजनेतून शासनाचा महावितरणचा 15 लाखाचा निधी संबंधित लेआउटसाठी उकडून घेतलेला आहे व सगळे पैसे स्वतःच्या खिशात ठेकेदारामार्फत टाकलेले आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब अत्यंत चांगलं काम करत आहे. त्यांच्याबद्दल कोणतीही शंका कुशंका महाराष्ट्रातील कोणतीही मनात जनतेच्या मनात नसून ह्या त्यांच्या ऊर्जा खात्याच्या अंतर्गत असलेल्या प्रभारी कार्यकारी अभियंत्यांनी या शासकीय योजनेतून पैसा लाटून हा जो भ्रष्टाचार केलेला आहे हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात आणून देण्यासाठी अधिवेशन चालू आहे. अधिवेशन काळात जर हे असं होत असेल तर त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी आम्ही मुख्य अभियंता कार्यालय मुक्ताईनगर आपले जळगाव इथे आज परिमंडळ कार्यालयासमोर आम्ही कार्यकारी अभियंत्याच्या निषेधार्थ घंटानाद आंदोलन केलेलं आहे. एकीकडे शासनाकडे संजय गांधी अंतर्गत दिव्यांग असतील, निराधार असतील, विधवा असतील यांच्या पगाराचे पैसे 5-5 महिन्यापर्यंत येत नाही. स्वस्त धान्य दुकानदारांना धान्य 3-3 महिने येत नाही. घरकुलाचे हप्ते पेंडिंग आहे. ज्या विविध शेतकऱ्यांचे नुकसानग्रस्ताचे पैसे असतील, प्रोत्साहन अनुदान असेल, हे सगळं लटकलेले असताना अंगणवाडी सेविकांचे पगाराचे पैसे मानधन मिळत नसताना आज हे महावितरणचे अधिकारी लाखोने भ्रष्टाचार करत आहे व यांच्याकडे कोणाचे लक्ष नाही. व आज कर्तव्यदर्श कार्यतत्पर मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेले आहे. त्यांच्या निदर्शनात ह्या महावितरणच्या सर्व चांडाळ चोकडीचा भ्रष्ट कारभार उघड करण्यासाठी आज आम्ही परिमंडळ कार्यालयासमोर, मुख्य अधिकार्यालयासमोर घंटानाद आंदोलन केलेलं आहे.
पुढचा काय पवित्रा राहणार आहे?
या विचार जर यानंतर याआधीसुद्धा मागील 2 वर्षापूर्वी मुक्ताईनगर महावितरण अंतर्गतच ह्या NSC लेआउटसाठी 16 लाखांचं बिल काढल्यामुळे तिथल्या कार्यकारी अभियंत्यावर गुन्हे दाखल झालेले आहे. त्याच्याला 4 वर्ष लागले. 4 वर्षामध्ये आम्ही सातत्याने मांडलो. आपल्या लोकप्रिय दैनिक वृत्त चॅनलने या बातम्या प्रसिद्ध केल्या व त्यांच्या धास्तीने त्यांनी त्यांच्या कारवाया केलेल्या आहे, पण ते संतगतीने सुरू आहे अजूनपर्यंत. त्यांचे 2-2 इन्क्रीमेंट कमी झालेले आहे याच्या आधीच्या कार्यकारी अभियंत्यांचे. यांची आमची इच्छा की त्याच्या 2 इन्क्रीमेंट कमी झाल्यानंतर, शिक्षा झाल्यानंतरसुद्धा या प्रभारी कार्यकारी अभियंत्यांनी हा जो घोटाळा परत केला त्याचे 5 इन्क्रीमेंट कमी करण्यात यावे या चांडाळ चौकडीचे, म्हणून आम्ही आंदोलन करत आहे. जर यांनी 8 दिवसात याच्यावर कारवाई नाही केली तर हे अधिवेशन सुरू असताना आम्ही मुंबईला जाऊन याच्यापेक्षा तीव्र जन आक्रोश आंदोलन छेडू. डॉक्टर विवेक सोनवणे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.